नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण bail Pola विशेष नैवेद्याकरिता पुरणपोळी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अगदी अशी गुबगुबीत पुरणपोळी मी इथे तयार केलेली आहे. तर याच पद्धतीची vidarbha special puran poli तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पुरणपोळी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे दोन वाटी चणा डाळ घेत आहे आणि त्यानंतर ही चणा डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून अर्ध्या तासाकरिता ही डाळ आपल्याला भिजायला ठेवायची आहे. तर इथे मी ही डाळ अर्ध्या तासाकरिता छान भिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ अशा पद्धतीने भिजवल्यानंतर डाळ शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी सहजपणे ही डाळ शिजून तयार होते. त्यानंतर आता या डाळीमधलं एक्स्ट्रा पाणी मी इथे काढून घेतलेलं होतं आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे आणि कुकरच्या आपल्याला कमी गॅसवर पाच ते सहा सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इकडे कुकर होते तोवर आता आपण इकडे कणिकसुद्धा छान मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे आणि आता यामध्ये अगदीच थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आता हे गव्हाचे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून या गव्हाच्या पिठाचा आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हाही आपण vidarbha special puran poli तयार करत असतो तर या गव्हाच्या पिठाचा गोळा अगदी असा आपल्याला सैलसर ठेवायचा आहे, खूप जास्त घट्ट आपल्याला गोळा ठेवायचा नाही. रोजच्या आहारातली जी आपली साधी पोळी असते त्याहीपेक्षा आपल्याला गव्हाचं पीठ अगदी असं सैलसर मळायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे अगदी असं सैलसर हे पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर या पिठाला आपल्याला अर्धा तासाकरिता छान मुरू द्यायचं आहे. म्हणजेच पुरणपोळ्या करायला सुद्धा आपल्याला खूप जास्त सोपं पडतं. आणि इकडे कुकरच्या मी इथे पाच ते सहा सिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि पाच ते सहा सिट्ट्यानंतर आपल्याला गॅस पूर्ण बंद करायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे पूर्ण कुकर छान थंड होऊ दिला होता आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी मऊसूद डाळ इथे शिजून तयार झालेली आहे. तर कधीही पुरणपोळी बनवत असताना आपल्याला ही डाळ अगदी अशी मऊसूद शिजवायची आहे. आता या डाळीमधलं आपल्याला पूर्ण एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. तर या पाण्याची तुम्ही आमटीसुद्धा छान बनवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने एका चाळणीवर छान अशी ही डाळ ओतून घेत आहे. त्यानंतर आता ही डाळ आपल्याला गरमागरम बारीक करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे यामधली अर्धी डाळ बाजूला ठेवणार आहे आणि अर्धी डाळ मी इथे छान बारीक करून घेणार आहे. म्हणजेच अर्धी डाळ म्हणजे आपल्याला थोडी थोडी करून ही डाळ आपल्याला छान बारीक करून घ्यायची आहे. तर मी इथे सुरुवातीला ही डाळ बारीक केली आणि नंतर राहिलेली डाळसुद्धा मी यामध्ये छान अशी बारीक करून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी मऊसूत इथे मी इथे डाळ छान बारीक केलेली आहे. आता ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आपल्याला पुरण बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी अगदी गरम गरम कढईवर आपल्याला अशा पद्धतीने अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हे बारीक केलेली डाळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि अगदी अशी आपल्याला थोडीशी मिक्स करायची आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये दोन वाटी साखर टाकायची आहे. जितकी आपण डाळ घेतली असेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे साखर टाकायची असते. म्हणजेच पुरणसुद्धा अगदी असं परफेक्ट बनवून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाटी डाळीकरिता दोन वाटी साखरसुद्धा घेतलेली आहे.
आणि त्यानंतर अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे आहे. तर इथे काही वेळानंतर साखर वितळल्यानंतर अशा पद्धतीने पातळ पुरण झालेलं दिसेल. तर आपल्याला मीडियम गॅसवर हे अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजेच अगदीच असं घट्ट पुरण बनून तयार होते. तर इथे दहा मिनिटानंतर पुरण असं आपल्याला अगदी थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसेल. त्यानंतर आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर अशा पद्धतीने पुरण आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे आणि पुरण आपल्याला इथे तयार करायचे आहे. आता इथे परफेक्ट पुरण तयार झालेलं हे कसं ओळखायचं, यासाठी आपल्याला चमच्यामध्ये अशा पद्धतीने पुरण घ्यायचं आहे आणि चमचा आपल्याला उलटा पकडून राहायचा आहे. जर दोन तीन सेकंद हे पुरण खाली पडलं नाही तर समजायचं पुरण इथे अगदी असं परफेक्ट पद्धतीने शिजून तयार झालेलं आहे. तर इथे सुद्धा पुरण अगदी असं परफेक्ट पद्धतीने शिजून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून यामध्ये वेलची पावडर सुद्धा टाकायची आहे आणि हे पुरण आपल्याला पूर्णपणे गार करायचं आहे आणि त्यानंतरच पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तेलाच्या हाताने हे गव्हाचं पीठ छान असं पाच ते सात मिनिटांकरिता छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच अगदी असं मऊसूत तयार करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी असं सैलसर मी इथे गव्हाचं पीठ हे पुरणपोळीकरिता तयार केलेलं आहे. तर कधीही पुरणपोळी बनवत असताना आपल्याला या पद्धतीचंच गव्हाचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तुम्हाला इथे फरकही जाणवत असेल, आपण रोजच्या चपातीसाठी जे गव्हाचं पीठ घेत असतो ते खूप असं घट्ट असतं आणि इथे मी पुरणपोळीकरिता तयार केलेलं पीठ हे अगदी असं सैलसर आहे. त्यानंतर आता पुरणपोळी तयार करण्याकरिता अगदी पेढ्याच्या साईजचा आपल्याला गव्हाच्या पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे हाताला अगदी कोरडे पीठ लावून घेतलेलं आहे आणि अगदी पेढ्याच्या आकाराचा मी इथे गव्हाच्या पिठाचा गोळा छान तयार केलेला आहे. त्यानंतर आता याला प्रेस करून याची अगदी छोटीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता इथे ही छोटीशी पोळी तयार झाल्यानंतर जेवढ्या प्रमाणामध्ये आपण इथे गव्हाच्या पिठाचा गोळा तयार केलेला होता त्याहीपेक्षा तिपटीने आपल्याला पुरणाचा गोळा इथे तयार करायचा आहे आणि हा गोळा आपल्याला अशा पद्धतीने मध्यभागी ठेवायचा आहे आणि त्यानंतर याचा आपल्याला असा मोदक तयार करायचा आहे. मोदक तयार केल्यानंतर यावरचं एक्स्ट्रा पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कोरडे पीठ लावून याला छान असं प्रेस करायचं आहे. तर ही क्रिया करत असताना आपल्याला अगदी हळूवारपणे आणि अगदी हलक्या हाताने करायची आहे, म्हणजेच पुरणपोळी आपली बिघडणार नाही. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी इथे कोरडे पीठ लावून हा गोळा छान असा प्रेस केलेला आहे आणि त्यानंतर अगदी हळूवारपणे अगदी हलक्या हाताने याला कोरडे पीठ लावून छान अशी ही पोळी अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे ही पोळी लाटत असताना तुम्ही कडेकडेनी सुद्धा छान अशी पातळ लाटून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने पुरणपोळी तयार केल्यानंतर ही पुरणपोळी अशी एकसारखी तयार झालेली आहे, कुठेही जाड आणि कुठेही पातळ नाही आणि अगदीच अशी पातळ पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता गरम तव्यावर तूप टाकून आपल्याला ही पोळी आपल्याला अगदी हळूवारपणे या तव्यावर ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर ही पोळी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे.
तर ही पोळी शिजवत असताना आपल्याला दोन्ही साईडने छान असं तूप लावायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता तूप लावल्यानंतर मस्त असा पिवळा पिवळा इथे रंग आलेला आहे. इथे पुरणपोळी शिजवत असताना आपल्याला अशा पद्धतीने तवा हलवायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने प्लेटमध्ये टाकून ही पुरणपोळी आपल्याला पुन्हा अशी प्लेट आपल्याला यावर पालथी करायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला पुरणपोळीची छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता शिजवत असताना आपल्याला पुन्हा इथे छान असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच पुरणपोळी अगदी अशी मौसूद होते आणि इथे छान अशी पुरणपोळी शिजून तयार झालेली आहे. अगदीच अर्ध्या ते एका मिनिटामध्ये ही पुरणपोळी शिजून तयार होत असते आणि ते या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी खरंच खायला खूप जास्त अप्रतिम लागते आणि अगदी योग्य पद्धतीने vidarbha special puran poli ही बनवून तयार होते. आणि याच पद्धतीने मी इथे सगळ्या पुरणपोळ्या छान तयार करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दुसरीसुद्धा पुरणपोळी मी याच पद्धतीने छान शिजवून घेत आहे. दोन्ही बाजूनी छान असं तूप लावून ही पुरणपोळी मी इथे छान शिजवून घेत आहे आणि पुरणपोळ्या तुम्ही इथे बघू शकता अगदी अशा पातळ पातळ इथे तयार झालेल्या आहे आणि याला रंगसुद्धा बघा काय मस्त असा पिवळा आलेला आहे. आणि याच पद्धतीने मी इथे ही सुद्धा छान अशी पुरणपोळी शिजवलेली आहे. तर यावर्षीच्या बैलपोळ्याला नैवेद्याकरिता तुम्ही या पद्धतीची पुरणपोळी नक्कीच तयार करून बघा आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.